नमस्कार, मी सुनील बेलदार आपलं पुन्हा एकदा प्रबंधभूमी महाराष्ट्र वाहिनीमध्ये स्वागत करतो. आपण विविध तालुक्यांच्या लोकसभेच्या मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण मगाशीच दिंडोरी मतदारसंघामधील असलेल्या विविध गावांचा आढावा घेतला. आता आपण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आलेले आहोत. धुळे लोकसभा मतदारसंघातील बागलाण तालुक्यातील लखमापूर गावामध्ये आता आपण आहोत. माझ्या बाजूला बघाल तर उजव्या आणि डाव्या बाजूला या ठिकाणी दोन बूथ केंद्र आहेत. सोबतच मागच्या बाजूला दोन आहेत आणि पुन्हा दुसऱ्या ठिकाणी दोन, असे एकूण या गावामध्ये सहा बूथ या ठिकाणी लागलेले आहेत. आतापर्यंतची सरासरी जर बघितली गेली तर 55 ते 60 इतक्या टक्केवारीपर्यंत या ठिकाणी मतदान झालेलं आहे. विशेषतः बघितलं गेलं, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जो निवडणूक प्रचार केला गेला याला काहीसा प्रतिसाद मिळालेला आहे. सरासरी बघितलं गेलं तर देवळा तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने लोणेर गावामध्ये 60 ते 65% मतदान झालं, त्यापेक्षाही या ठिकाणी सरासरी कमी पाहायला मिळते. या ठिकाणी नागरिकांनी निवडणुकीकडे सरळ सरसकट पाठ फिरवते चित्र या ठिकाणी एकंदरीत दिसून येते. सोबतच या ठिकाणची संध्याकाळी 6 पर्यंतची टक्केवारी बघितली गेली तर ते एकूण 60 टक्क्यापर्यंत मतदान होऊ शकतं असा एक अंदाज लावला जातोय. सोबतच या ठिकाणचा निवडणूक प्रशासनाच्या माध्यमातून चोख असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावला गेला. विशेषतः आपण जर माझ्या उजव्या बाजूला बघाल तर या ठिकाणी केरळ राज्यातील पोलीस आहेत, त्यांना या ठिकाणी बंदोबस्तासाठी मागवलं गेलेलं होतं. केरळ राज्यातील हे पोलीस या ठिकाणी आलेले आहेत आणि या पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी चोख असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून या ठिकाणचे प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी चांगला असा बंदोबस्त लावला गेला. सोबतच जर बघितलं तर या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी देखील इथल्या येणाऱ्या नागरिकांना चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आतापर्यंत 55 टक्क्यापर्यंत मतदान झालेलं आहे. सोबतच सायंकाळी 6 पर्यंत किमान 60 टक्क्यापर्यंत मतदान होऊ शकतं अशी आकडेवारी समोर येत आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, लखमापूर, सटाणा, नाशिक.